Sanjay Gandhi niraadhaar Yojana तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. काही तालुक्यांमध्ये तीन हजार रुपये वाटप सुरू झालेले आहे. होय, आत्ताच काही तालुक्यांमध्ये ट्रान्झॅक्शन झालेले आहे. तसेच महाराष्ट्रातील काही तालुक्यांमध्ये आता तीन हजार रुपये देखील वाटप सुरू झालेले आहे. आता तुम्ही लगेच कमेंट करून विचाराल, सर आम्हाला मिळाले नाही, सर आम्हाला मिळाले नाही. तर बघा, ही व्हिडिओ जो आहे, ही माहिती जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला निश्चितच कळेल की यामागे काय कारण आहे. ठीक आहे, चला तर आपण वेळ न गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी एक छोटीशी सूचना आहे. जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे जे असे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ठीक आहे, आता बघा, बऱ्याच लोकांचे बरीच प्रश्न आपल्याला रोज व्हॉट्सॲप, फोन कॉल, टेलिग्राम, ट्विटरच्या माध्यमातून येत असतात आणि हे प्रश्न सोडवण्याचा आम्ही पुरेपूर काम करत असतो. ठीक आहे, आता बघा, कोल्हापूर विभागामध्ये काही लोकांना काल रात्रीला तीन हजार रुपये जमा झालेले आहे कोल्हापूर कोल्हापूर विभागामध्ये. ठीक आहे, कोल्हापूर पूर्ण जिल्ह्यामध्ये, हां, कोल्हापूर विभागातील पूर्ण जिल्ह्यामध्ये. आता या तालुक्यांची यादी जी बघायची आहे तर ती आपण पाहूया की कोणकोणत्या जिल्ह्या म्हणजे कोल्हापूरमध्ये कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, जवळजवळ पूर्णच तालुक्यांमध्ये हे जे आहे तर ते पैसे जमा झालेले आहे. ठीक आहे, तर कोल्हापूरमधून कोण कोण आहे पटापट आपल्याला कमेंट करून सांगा. तसेच तुमचा तालुका देखील कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून काय होईल की आम्हाला लक्षात येईल की तुम्हाला पैसे जे आहे तर ते मिळालेले आहे. ठीक आहे, आता बघा, कोल्हापूरमधला पहिला तालुका आहे तो आहे आजरा. ठीक आहे, आजरा तालुक्यामध्ये याचे वाटप झालेले आहे. त्यानंतर आहे हातकणंगले. हातकणंगलेमध्ये देखील पैसे आलेले आहे तीन हजार रुपये काही लोकांना काल. त्यानंतर आहे कागल, त्यानंतर आहे करवीर, त्यानंतर आहे पन्हाळा. या तालुक्यांमध्ये जे आहे तर ते पैसे काल आलेले आहे. जवळजवळ सर्वच तालुक्यांमध्ये पैसे जे आहेत तर ते तीन हजार रुपये काल आलेले आहे. आता प्रत्येकाला आलेले आहेत का, तर नाही, काही लोकांच्या खात्यावरती, ज्या लोकांच्या आधीचे पैसे जमा होते, ज्यांनी नोव्हेंबरमध्ये डी बी टी ॲक्टिवेट केलेली नव्हती, त्यानंतर एप्रिलमध्ये किंवा त्याच्या आसपास डी बी टी ॲक्टिवेट केली, अशा लोकांना, म्हणजे नोव्हेंबरमध्ये वगैरे नाही ॲक्टिवेट केली, म्हणजेच जानेवारीच्या आधी ॲक्टिवेट न करता त्यांनी एप्रिल किंवा फेब्रुवारी मार्च यामध्ये केली, तर अशा लोकांना जे आहे तर ते पैसे मिळालेले आहेत. ठीक आहे, आता बघा, पुढील तालुके देखील अत्यंत महत्त्वाचे आहे, परंतु त्याआधी आपण काही प्रश्न घेऊया जे अत्यंत महत्त्वाचे आहे. यामध्ये पहिला प्रश्न आहे, आठ महिने झाले पैसे नाही मिळाले, पारनेर तालुका असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. तो विचारला आहे संदीप भोगडे यांनी. संदीप भोगडेजी, आपण पारनेरवरून विचारता तर पारनेरमध्ये बघा, याआधी पारनेरमध्ये ट्रान्झॅक्शन झालेले आहे. ठीक आहे, आपण जर आमचे व्हिडिओ पाहिले असेल तर पारनेरची वारंवार आम्ही माहिती, पारनेर तालुक्याची माहिती वारंवार सांगितलेली आहे. तर पारनेरची पारनेरमध्ये पैसे आलेले आहे. आता आठ महिने झाले असं आपण म्हणू शकत नाही. तुम्हाला आले नाही म्हणजे इतरांना आले नाही असे होत नाही. आता तुम्हाला काय करायचं आहे, तर कदाचित तुम्ही या योजनेच्या बाहेर झालेले असाल किंवा तुम्हाला या योजनेशी संबंधित काहीतरी अडचण असावी. आता कशी अडचण, तर तुमचे डी बी टी ॲक्टिवेट नसेल. जर डी बी टी ॲक्टिवेट असेल तर तुम्ही ज्या वेळेला योजनेचा फॉर्म भरला त्यावेळेला डॉक्युमेंट्स कुठली दिली होती हे एकदा सुनिश्चित करा. त्या डॉक्युमेंट्सवरची सर्व माहिती जसं जन्मतारीख, नावाची स्पेलिंग आणि या सर्व गोष्टी बरोबर आहे का ज्या तुमच्या आत्ता आधार कार्डवर आहेत त्या. जर जन्मतारीख किंवा स्पेलिंग किंवा या छोट्या मोठ्या गोष्टी जरी चुकीच्या असतील तरी देखील तुमचे पैसे अडवले जातील. ठीक आहे, तर आशा करतो की तुम्हाला पारनेरच्या श्रोत्यांना तुम्हाला माहिती मिळाली असेल. ठीक आहे, आता पुढील तालुक्या बघूया ज्यांना तीन हजार रुपये मिळेल अशी माहिती आपल्यापर्यंत प्राप्त झाली आहे, ज्यामध्ये अर्धापूर अर्धापूरमध्ये पैसे मिळेल तीन हजार रुपये. कधी मिळेल तर आज मिळेल अशी माहिती प्राप्त झालेली आहे. भोकर भोकर तालुक्यामध्ये देखील आज तीन हजार रुपये मिळेल अशी माहिती तहसील कार्यालयाकडून प्राप्त झालेली आहे. आता प्रत्येकाला मिळेल का तर नाही, ज्या व्यक्तींचे पैसे बाकी आहे अशा लोकांना आज तीन हजार रुपये भोकरमध्ये मिळणार आहे. ठीक आहे, पुढे आहे बिलोली, त्यामध्ये देखील पैसे मिळणार आहे. त्यानंतर देगलूर, देगलूरमध्ये बघा डी बी टी प्रणालीमार्फत आज देगलूर तालुक्यामध्ये तीन हजार रुपये, तसेच ज्या व्यक्तींना फक्त पंधराशे रुपये बाकी आहे अशा व्यक्तींना पंधराशे रुपये जे आहे तर ते आज मिळणार आहे अशी माहिती तहसील कार्यालयाकडून प्राप्त झाली आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा पुढील आहे ध पुढील जो आहे धर्माबाद, धर्माबादमध्ये देखील आज पैसे येणार आहे. ठीक आहे, किती, पंधराशे किंवा तीन. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत मनाचा महत्त्वाचा आहे, हिम्मतनगर. हिम्मतनगर तालुक्यामध्ये देखील आज पैसे येण्याची दाट शक्यता आहे अशी माहिती त्या तहसील कार्यालयाला विचारणा केल्या असता त्यांनी पाठवली आहे की आम्ही पुढील दोन ते तीन दिवसामध्ये उर्वरित जे पैसे आहे, उर्वरित म्हणजे पूर्ण नाही, तीन हजार रुपये त्यांच्याकडे जेवढी रक्कम असेल तेवढी ते पाठवेल, तर तीन हजार रुपये आम्ही डी बी टी प्रणालीमार्फत जमा करणार आहोत अशी माहिती या तहसील कार्यालयाकडून जी आहे तर ती आपल्याला प्राप्त झालेली आहे. ठीक आहे, पुढील तालुका बघूया. पुढील जो तालुका आहे तो आहे अक्कलकुवा. तर अक्कलकुवा तालुक्यामध्ये देखील आत्ताच ट्रान्झॅक्शन झालेले आहे. त्याचप्रमाणे आज देखील उर्वरित लोकांना, ज्या लोकांना पैसे मिळाले नाही अशा लोकांना अक्कलकुवा या तालुक्यामध्ये तीन हजार रुपये आज तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. पुढील तालुका आहे नंदुरबार. नंदुरबार जिल्हा नाही हां, नंदुरबार तालुका म्हणजे नंदुरबारच्या आसपासची गावं आणि नंदुरबार शहर, नंदुरबार ग्रामीण. तर यामध्ये बघा, यामध्ये उद्यापासून उद्यापासून तीन हजार रुपये मिळतील अशी माहिती तहसील कार्यालयाने आम्हाला दिलेली आहे. आम्ही जेव्हा त्यांच्याकडे विचारणा केली असता उर्वरित लोकांचे पैसे आम्ही लवकरात लवकर म्हणजेच आज किंवा उद्या आम्ही ते पैसे ट्रान्सफर करणार आहोत अशी माहिती तहसील कार्यालयाकडून प्राप्त झालेली आहे. ठीक आहे, तर कोण कोण श्रोता इथून येतात नंदुरबार या विभागातून पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, तर अशी बरीच तालुक्यांची यादी आपल्याकडे नेहमी येत असते, आम्ही नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. परंतु आपल्यापैकी जर कोणी नवीन असेल तर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये निश्चित विचारा. तसेच आपल्या दुसऱ्या ऑफिशियल चॅनलला breaking news Bharat T V याला देखील सबस्क्राईब करा, कारण तिथे विचारलेले प्रश्न आम्ही थोडे लवकर घेत असतो, कारण तिथे कमी प्रश्न येतात, कमी येतात म्हणून ते सिलेक्ट करणं लवकर शक्य होतं. ठीक आहे, तर तुम्ही तिथे प्रश्न विचारा जेणेकरून काही अडचण येणार नाही. ठीक आहे, आशा करतो तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे तसेच तुमच्या तालुक्यांची माहिती जी आहे तर ती मिळाली असेल. ठीक आहे, आता पुढील यादी आपण बघूया किंवा मग एखादा प्रश्न देखील आपण बघू शकतो. तर प्रश्नाकडे वळायचं म्हटलं तर आता एखादा प्रश्न आपण घेऊया जो सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण बरीच श्रोता अशी आहेत ज्यांना अद्यापही पैसे मिळालेले नाही. ठीक आहे, आता बघा आपल्याला राजेंद्र दोवाले डावले आपल्याला विचारतात, अकोला जिल्हा पंधराशे आलेत, फक्त तीन हजार नाही आले. आता बघा तुम्हाला पंधराशे कधी आले आपण सांगितल्याप्रमाणे तर तीस तारखेला तुम्हाला पंधराशे आलेले आहे अकोला अकोला जिल्हा, बरोबर आहे ना? तर तीस तारखेला तुम्हाला पंधराशे आले. आता तीन हजार रुपये कधी येणार? तर तीन हजार रुपये तुम्हाला जे आहे तर ते पुढील आम्ही तारीख सांगू तेव्हा तुम्हाला तीन हजार रुपये येणार. ठीक आहे, तर अत्यंत महत्त्वाचा तुमचा देखील प्रश्न होता. आशा करतो की तुमच्या प्रश्नाचं राजेंद्रजी प्र उत्तर मिळालेलं असेल.
त्यानंतर ता गेवराई जिल्हा बीडमध्ये सात आठ महिने झाले पैसे नाही, कधी येणार सर, खूप गरज आहे. आता तालुका गेवराई इथून कोण आपल्याला विचारतात? गीता शिंदे आपल्याला विचारतात, गीताताई शिंदे. तर बघा गीताजी, गेवराई तालुक्यामध्ये आम्ही वारंवार सांगितल्याप्रमाणे ट्रान्झॅक्शन झालेली आहे. ठीक आहे, किती किती तारखेला झालेली आहे तर मार्च महिन्याच्या सहा सात तारखेला दोन ट्रान्झॅक्शन झालेली आहे. तसेच बघा फेब्रुवारी महिन्याच्या अठरा तारखेला ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. तर आणि आता एप्रिल महिन्यामध्ये देखील ट्रान्झॅक्शन गेवराईमध्ये झालेले आहे. तर असे नाही की सहा सात महिने झाले आणि लोकांना पैसे मिळाले नाही, असे नाही. तुम्ही तुमची डी बी टी ॲक्टिवेट आहे का बघा, तुमचं आधार कार्ड आणि मोबाईल नंबर बँकेशी लिंक आहे का बघा. या सर्व गोष्टी जर ओके असेल तर तुम्ही एकदा तहसील कार्यालयामध्ये जाऊन चौकशी करून या. ठीक आहे, किंवा मग तुम्ही परत प्रश्न विचारा, तुमचे सर्व डिटेल्स आम्हाला पाठवा, आम्ही तुम्हाला शक्य असल्यास मदत करू शकू. तर आशा करतो गीता शिंदेजी तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते तुम्हाला मिळालेलं असेल. ठीक आहे, आता बघा पुढील प्रश्न बघूया आपण, किंवा मग तालुक्यांची यादी बघूया ज्यामध्ये तीन हजार रुपये जे आहे तर ते तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. ठीक आहे, आता पुढील जर म्हटलं तर तालुक्यांची यादी आपण जर बघायला गेलं तर अंधेरी अंधेरी विभाग हा मुंबई शहरातील येतो, म्हणजे मुंबई सबर्बन म्हणजेच मुंबई उपनगरमध्ये. तर ज्या लोकांचा अंधेरी तालुका आहे अशा लोकांना आजपासून तीन हजार रुपये मिळणार आहे. त्यानंतर बोरिवली तसेच कुर्ला या तालुक्यांमध्ये देखील पाच तारखेपासून जे आहे तर ते तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहे. बोरिवली आणि कुर्लामध्ये, अंधेरीमध्ये तीन तारखेपासून आणि बोरिवली आणि कुर्लामध्ये पाच तारखेपासून अशी माहिती आम्ही विचारणा केली असता आमच्यापर्यंत प्राप्त झालेली आहे. ठीक आहे, आता जी मुंबई सिटी आहे, प्रॉपर मुंबई मुंबई शहरामध्ये, तर बघा मुंबई सिटीची आपण जर माहिती बघितली तर मुंबई सिटीला जे आहे तर ते दहा तारखेच्या नंतर याची अपडेट येण्याची दाट शक्यता आहे. अद्याप नाही. मुंबई शहराचे पैसे जे आहे तर ते एप्रिल महिन्याचे एप्रिल महिन्यामध्ये मिळालेले आहे, परंतु ज्या व्यक्तींचे आधीचे बाकी आहे, ज्यांनी लेट डी बी टी केलेली आहे अशा व्यक्तींना जे पैसे आहेत उर्वरित पैसे तीन हजार रुपये तर ते दहा तारखेच्या नंतर याविषयीची माहिती आम्ही देऊ अशी माहिती मुंबई शहर कार्यालयाकडून आपल्याला मिळालेली आहे. आपण चौकशी केली असता दहा तारखेनंतर आम्ही याविषयी तुम्हाला माहिती देऊ अशी माहिती मुंबई कार्यालयाकडून आम्हाला प्राप्त झालेली आहे. ठीक आहे, तर अत्यंत महत्त्वाची माहिती होती, महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. जर आपल्यापैकी कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे जे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ठीक आहे, चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.